नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्रीने मालिका विश्वाबाबत एक धक्कादायक खुलासा केला आहे. अवघ्या तीन महिन्यातच तिला एका मालिकेतून काढून टाकण्यात आलं होतं. याचाच अनुभव तिने एका मुलाखतीत शेअर केला आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून सुप्रसिद्ध अभिनेत्री ऋतुजा बागवे आहे. ऋतुजा बागवे हिने नुकताच आरपार ऑनलाईनला मुलाखत दिली. ऋतुजा म्हणाली की मला म्हणतात की तुझं काम छान आहे, पण तू हवी तशी हिरोईन तू दिसत नाहीस.
अवघ्या
तीन महिन्यातच मला मालिकेतून काढून टाकलं गेलं. मी म्हटलं मला असं कसं अचानक रिप्लेस केलं? तुम्ही तर मला ऑडिशन घेऊनच सिलेक्ट केलं होतं. तेव्हा ते मला सांगण्यात आलं की तू हिरोईन मटेरियल नाही वाटत, म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तुला रिप्लेस करावं वगैरे वगैरे. बापरे, असंही असतं. आपण खूप मन लावून काम करतो आणि कुणीतरी उचलून आपल्याला साईडला टाकतं. आणि मग मला नशिबाने एक भूमिका मिळाली, तिथं देखील मला ट्रोल केलं गेलं.
आणि.
पण मी ती भूमिका आणि माझं काम चांगल्या पद्धतीने केलं. दोन तीन महिन्यांनी लोकांना ते काम आवडू लागलं, त्यामुळे लोकांनी मला स्वीकारलं. पण मी हरले नाही, मी करत राहते आणि मी करत राहणार. मी स्वतःला प्रूव्ह केलं आहे आणि मला आता हिंदी मालिका केल्यानंतर मला आता काही फरकच पडत नाही. तुम्हाला मी आवडत असेल तर कास्ट करा, नसेल आवडत तर ओके, टाटा बाय बाय, असं अभिनेत्री ऋतुजा बागवे म्हणाली.